तुम्ही अति कायले आले?
अरे बापा, आता आम्ही कुठे जावा मग?
कुठे जावा म्हणजे म्हणजे का माझ्या एकट्याच्या भरोशावर आले का तुम्ही? काही काम आहे तुमचं? ते दोघं भाऊ दिले तिकडे सोडून पण चालले मला इकडे. आले तर ठीक आहे, एक काम करा, ते कोठं आहे तिकून त्या ढोराच्या बाजूने जागा आहे जराशी, जा तिकडे ठेवा ते थैली आणि राहा तटी.
अरे बाळा, आताच त्या बाबाला दवाखान्यातून आणलं, त्याला बरं वाटेपर्यंत तर राहू दे बाबा आम्हाला अटी.
दवाखान्याचं सांगू राहिले, दवाखान्यात तुमच्या मागं बाराही महिने राहणार आहे. सकाळ मा बायकोचा वाढदिवस आहे, हा, आणि हे दुखी रोगी माझ्या घरात ठेवू का मी? आणि सकाळ माझ्या घर सासरवाडीतले लोक येऊ राहिले, माझी साई येऊ राहिली, मा साया येऊ राहिला, त्याच्या पुढे का माझ्या इज्जतचा कचरा करू का? आले तसे कोठ्यात राहा, तो वाढदिवस होईल घराच्या त्या कोठ्याच्या बाहेर निघायचं बी नाही.
आम्ही तर चाललो बापा तिथं कुठे, पण खर्चाला पैसे पिसे द्या आम्हाला काहीतरी.
आले पाहिजे तुम्हाला, कोठ्यात मुकडा राहा, तुम्हाला संध्याकाळची भाकर भाजी मी पाठवून देतो. पैसे बी पाहिजे द्यायले.
काय खरं बाबा, पोरांना काय खरं केलं, घराच्या बाहेर हाणून दिलं. त्या दोन पोरांनी घराच्या बाहेर हाणून दिलं. लढू नको, लढू नको. चला आता, हा, इथून चालले जाऊ आपण बाहेर गावी आता. मावशी, इथं माझी पोरगी राहत होती ना?
नाही, इथं नाहीत राहत ते. हे घर आम्ही घेतलं इकत. ते गेले हे गाव घर सोडून.
कुठे कुठे गेले?
ते शहरात गेले, ते शहरात. हे घर आम्ही घेतलं इकत.
हो.
हो.
काय काय
हा, तुम्ही कधी आले?
अं, लय वेळ चालू मी तर.
हो का, मग अति काय करू आले बसून?
हा हा, चला
चला ना घरी. सांगतो तुमच्या पोरीले.
का हो? तुम्ही तर बाजारात गेले होते ना?
अहो, बाजारात गेलो होतो, पैसे काही भेटले नाही कामाचे, म्हणून येता येता रस्त्यात पाहिलं तर आप्पाजी आले होते, त्याची थैली आणली.
हा, तुम्ही बाजाराची थैली तिकडे ठेवून दिली आणि हे आपाची थैली घेऊन आले ना?
ठीक आहे.
अ त- काय हे घे, तसंच आपल्या डोक्याला कमी टेन्शन आहे का? हा, अंगावर एक तर कर्ज झालं, त्यात पोराच्या शिक्षणाचा खर्च, घरातला खर्च वेगळा, आणि त्यात तुम्ही बाबाला आपाला घेऊन आले घरी आहे ना? देऊन द्या त्याची थैली, देऊन द्या आणि त्याला पाठवून द्या घरी. माझ्या नाही होत सांभाळ करणं.
अहो एक वेळा भेटून तर घे.
काय भेटायचं? कमी टेन्शन आहे का डोक्याला मला की तुम्ही आणखी एक नवीन टेन्शन आणलं म्हणून? पाठवून द्या द्यायले.
कमी मला घे.
एक काम कर, हे तू घे आणि तूच दे पाठवून, मी नाही देऊ शकत पाठवून.
द्या, तुमच्या च्यानं पाठवले जात नाही. हटा हो तिकडे. हा, हे घ्या थैली तुमची. यायला सांगितलंच नाही मुले की कोणाचे बाबा आले म्हणून. का हो, तुम्ही कसं काय हे केलं? हा
मी आता सांगितलं तुले आप्पा आले म्हणून.
बाबा, मला असं वाटलं की यायचे बाबा आले का, मला माहीतच नाही.
जाऊ दे बाई, आता मी जातो बापा. महाबद्दल तुमच्या दोघात काल भांडण नाही पाहिजे.
नाही ना बाबा, राहा ना.
नाही ठेवलं बाई तर पोरी तर काय रुसू बापा. तुमच्या दोघं चांगले राहा, माबद्दल तुमच्या दोघात भांडण नका होतो, मी जातो.
अ बाबा, बाबा मला तसं म्हणायचं नव्हतं हो. बाबा खरंच मला तसं म्हणायचं नव्हतं हो बाबा. अरे देवा, सासरा समजून स्वतःच्या बापालाच बोलली मी. हे देवा, माले कर्म मालेच पदरी आली.